नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केले की घरापासून थोडंसंही आपण लांब राहिलो की घराची अवस्था कशी होत असते आणि का त्या दिवशी मी थोडंफार साफसफाई केली पण माझं काही मन भरलं नाही, तर आज मी पूर्ण डीप क्लीन माझी रूम करणार आहे. सर्वात आधी सकाळी उठून सकाळची सर्व कामं वगैरे आवरून घेतली आणि छान प्रकारे गार्डन वगैरे हे ते मी बघितलं. तर आपण थोडंसंही घराच्या बाहेर राहतो, तिथून आलं म्हणजे घर असं वेगळंच वाटायला लागतं. असं वाटतं खूप काही गोष्टी चेंजेस झाल्या आहे, नवीन झाल्या आहे असं वाटायला लागतं. पूर्ण घर कसं नवं नवं असं वाटायला लागतं. सर्व गोष्टी असं वाटतं या गोष्टीची ओळखच नाही आहे आपल्याला. तर त्याचप्रकारे माझ्यासोबतही आज तसं झालं. असं वाटत होतं की नवीनच बघत आहे मी घराला, पण हे बघा आपण बघू शकतात हे सर्व जुनंच आहे. हे आमचं गार्डन वगैरे आहे. इथं आमचे सर्व प्लांट्स वगैरे ठेवलेले आहेत, काही त्यात रिप्लांटेशनसुद्धा केलेलं आहे त्यांनी. तर बघा अशा प्रकारे आमचं हे जे छोटंसं गार्डन आहे ते इथं छान असं आता पावसामुळे छान हिरवं हिरवं असं झालेलं आहे. तर चला आता गार्डनचा व्ह्यू घेतला, त्यानंतर जाऊया घरामध्ये. तर ग घरातलेही सर्व कामं जे आहेत ते आता माझे करून झालेले आहेत. आणि शचीला मी जसं आधी तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये की तिची तब्येत बरी नाही, तर आजसुद्धा तिची तब्येत बरी नाहीच आहे. तर तिला ताप चढलेला होता, तिला औषध वगैरे दिली आणि ती सकाळी उठली, फक्त औषध घेतली आणि परत झोपून राहिलेली आहे. तर आता ते झोपलेली आहे, म्हटलं चला तोपर्यंत कामं आवरून घेते. तर सर्वात आधी तर कसं पावसाचं वातावरण आहे म्हणून सर्वात आधी जे काल कपडे वगैरे काढले होते सर्व, जसं की बेडशीट वगैरे आणि उशीच्या कवर्स वगैरे त्या धुवून घेतल्या. म्हटलं कसं ऊन नाही आहे तर सुकायला पाहिजे, पण आज उन्हानंही चांगली साथ दिली, चांगलंच ऊन पडलेलं आहे. तर थोडे ते कपडे माझे धुवून झालेत आणि आता मी रूममध्ये आलेली आहे आणि आता रूम जे आहे पूर्णपणे क्लीन करते, कारण कुबटवास काही गेलेला नाही आहे. कारण रूम फ्रेशनर वगैरे सुद्धा मी मारलं तरीसुद्धा रूममध्ये जो कुबटवास होता तो होताच. रूमच्या ज्या भिंती वगैरे सुद्धा आहेत ना त्यासुद्धा अशा ओलसर ओलसर आणि त्यालासुद्धा अशी काळी काळी आणि व्हाईट कलरची बुरशी चढलेली होती.
तर त्यासाठी मी काय केलं की सर्वात आधी म्हटलं तर सर्व रूम वगैरे व्यवस्थित झाडझूड करून घेतली आणि त्यानंतर म्हटलं त्याला चांगलं व्यवस्थित पुसून घेते. पण ओल्या पाण्याने पुसल्या कारण अजून तोच प्रॉब्लेम व्हायला नको किंवा वास यायला नको, म्हणून मी काय केलं थोडंसं पाणी घेतलं, पण त्यामध्ये गरम पाणी घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, सोबतच रूम फ्रेशनरही त्यामध्ये ॲड केलं, जेणेकरून वास व्यवस्थित येईल आणि गरम पाण्यामुळे जो ओलसरपणा राहतो ना तो पकडला जात नाही. म्हणून मी गरम पाण्याने पूर्ण ज्या रूम माझं जे कबर्ड वगैरे आहे ते व्यवस्थित क्लीन करत आहे. मी इथं कॉटनचा कपडा घेतला आहे एक आणि त्याने एकदम कोरड्या कोरड्या कपड्याने जे आहे ते कबर्ड वगैरे पुसून घेते, कारण माझं जे कबर्ड आहे ते लाकडाचं आहे, त्यामुळे खूपच काळजी त्याची घ्यावी लागते. त्याला थोडंसंही पाणी, इवन आपण जेव्हा कूलर वगैरे लावतो ना त्याची हवा जर त्याला लागली ना की त्याचे दरवाजे वगैरे फुगल्यासारखे होतात आणि ते लागत नाही. मी जेव्हा हे कबर्ड घेतलं तेव्हा ह्या गोष्टीचा विचारच केला नव्हता की असं काही होईल, पण आता खूपच त्रासदायक झालेले आहे ते दरवाजे वगैरे माझ्यासाठी, कारण ते लागत नाही आणि त्यांचे लॉक वगैरे सुद्धा जे आहेत ना ते पण या हवेमुळे आणि याच्यामुळे एवढे खराब झाले की त्याला तेल देऊन देऊन आणि ते साफ करून करूनच मी त्रस्त झालेली आहे. त्याचं लॉकही व्यवस्थित लागत नाही आहेत. तर चला आता माझं जे कबर्ड वगैरे आहे ते व्यवस्थित मी क्लीन करून घेतलं. अगदी एकदम कोरड्या कपड्याने, म्हणजेच थोडंसं असं ओ ओला केलं मी त्याला आणि खूप छान असं पिळून त्याने मी हे कबर्ड जे आहे ते पुसून घेतले. आणि हे बघा आपण बघू शकतात भिंतीला हे पूर्ण म्हणजे जे ओलसरपणाची जे बुरशी वगैरे होती ते तर होतीच, पण बाकी असं आपण लेट्टो वगैरे किंवा बाकी बाहेरची धूळ वगैरे आहेत ना ते सुद्धा त्यावर जाऊन चिपकलेली होती, पूर्ण भिंत अशी काळीशार झालेली होती. आणि मेन म्हणजे माझ्या रूममध्ये ज्या दो दोन साईडच्या तीन साईडच्या भिंती आहेत ना त्या दोघी तिघी साईडला व्हाईट कलर दिलेला आहे आणि एका साईडला ब्लू कलर आहे, नेव्ही ब्लू कलर दिलेला आहे. तर नेव्ही ब्लू कलरची साईड जी आहे ते पुसली नाही पुसली एवढं कळत नाही, पण ह्या दोघं तिघं साईडचा जे आहे ना ते पुसावंच लागतं, कारण त्यावरती काळेशार डाग दिसत असतात आणि एका साईडला कपड येतं त्यामुळे त्याचं काही जास्त टेन्शन येत नाही. आणि तसंही दुसऱ्या साईडला पण विंडो येते तर अर्धी भिंत त्यानेच जात असते. कमीच भिंती आहेत की जे मला पुसाव्या लागतात, पण त्याही खूप पुसाव्या लागतात, कारण एका साईडला बेड येतो तो बेडवर बसल्या कारणाने अर्धी भिंत खूप काळीशार होते आणि एका साईडला विंडो येते तर विंडोला जे कर्टन वगैरे लावलेले आहेत ना म्हणजे पडदे वगैरे, तर ते पडदे भिंतीला घासले जातात, तर त्यामुळे सुद्धा त्या विंडोच्या साईडचा जो भाग आहे ना तो पूर्ण काळाशार होत असतो. दोघं साईडच्या ज्या भिंती होत्या त्या माझ्या पूर्ण अशा क्लीन करून झाल्या. त्यानंतर मी जे तुम्हाला सांगितलं की नेव्ही ब्लू कलरची जी भिंत आहे ती भिंतसुद्धा मी छान अशी पुसून घेतली. त्या भिंतीला दोघं साईडनं दरवाजे आहेत, तर एक हा जो दरवाजा आहे तो बंदच असतो हमेशा, पण आता या रूममध्ये वास येतो म्हणून तेव्हापासून मी त्याला खूप ओपन करून ठेवत असते. आणि समोर छान असं निंबाचं झाड झालं कारणाने समोरच्यांच्या घरच्यांतलं आम्हाला दिसत नाही आणि आमचं त्यांना दिसत नाही, म्हणून मी आता हा जो दरवाजा आहे तो थोडा ओपन ठेवायला लागलेली आहे, कारण वासही जातो रूममधला आणि रूममध्येही फ्रेश वाटतं. तर तो रो दरवाजा बंद असल्या कारणाने तो खरंच खूपच घाण झालेला होता, तर त्याला पुसायलाही खूप त्रास गेला, कारण खूप धूळ त्यावरती साचलेली होती, एकदम घासू घासू त्याला पुसावं लागलं.
तर चला आता ते पुसून घेतलं. सोबत ज्या गाद्या वगैरे होत्या त्याही मी वरती टेरेसवरती टाकून दिलेल्या होत्या, कारण ऊन छान होतं, म्हटलं त्यांचाही जो वास आहे तो निघून जाईल. तर गाद्या, उशी वगैरे सर्व मी वरती टाकून दिलेलं होतं आणि त्याच्या उशी कवर्स वगैरे त्या बी धुवून झालेल्या होत्या. मग आता राहिलं होतं फक्त बेड पुसायचा. तर आता कारण रूम तर पूर्ण पुसून घेतली, कारण सर्व ज्या भिंती होत्या त्या माझ्या पूर्ण डी क्लीन करून झालेल्या होत्या. त्यानंतर जो बेड होता तो बेडही छान प्रकारे मी पुसून वगैरे घेतला, कारण आमचा बेड जर थोडा जड आहे आणि शशीचे बाबा जे आहेत ते ऑफिसला निघून गेले होते, त्यामुळे त्याला बाहेर काढून बाहेर ठेवायला त्रास जात होता, म्हणून मी रूममध्येच त्याला पुसून वगैरे छान क्लीन करून घेतला. त्यानंतर मग आता हे क्लिनिंग तर झाली, बाकीची घरातली क्लिनिंग होती जसं की रोजची आपली प-, पुसपास वगैरे, तर ते करायचं बाकी होतं, तर तेही मीच पूर्ण, अ, ज्या रूम होत्या त्या छान प्रकारे पुसून घेतल्या. तर पुसवून वगैरे झाल्यानंतर बाकी जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की अर्धे कपडे मी आधी सकाळी धुवून घेतले होते आणि बाकीचे जे अर्धे कपडे होते, जसं की आता ऊन पडलं म्हटलं तर चला तेही धुवून काढूयात. तर शिल्लकचे जे एक्स्ट्राचे कपडे होते तेही मी छान प्रकारे व्यवस्थितपणे स्वच्छ असे धुवून घेतले. सोबतच कम्फर्टमध्ये टाकले की जो जेवढाही वास असेल पोहायचा तो पूर्णपणे निघून जाईल. आता सर्व रूम वगैरे तर क्लीन करून झालेले आहेत आणि व्यवस्थित फ्रेशही वाटत आहे रूममध्ये. पण जे कपडे वगैरे होते तेही मी छान प्रकारे धुवून घेतले आणि ऊन असल्याकारणानं सर्व कपडे छान सुकलेही होते. जे सकाळी आधी धुतलेले कपडे होते ते एका साईडनं छान सुकून झालेले होते. तर दुसरे कपडे जेव्हा मी आणले तेव्हा त्यांना पलटून वगैरे घेतलं, जेणेकरून दुसरी जी साईड आहे तेही लवकर सुकून जाईल. आणि अलटून पलटून मी सर्व कपडे एक दोन वेळा चेंज करत राहिले त्यांना, जेणेकरून लवकर कपडे सुकतील. आणि जे बेडशीट वगैरे असतात ते असंही हवेने लवकर सुकून येतात. सोबतच कम्फर्टमध्ये टाकल्या कारणाने जो स्मेल वगैरे होता तो तो पूर्णपणे निघून गेलेला होता. तर हे बघा, आपण बघू शकतात की माझे जे सर्व कपडे आहेत ते इथं मी धुवून टाकून दिलेले आहेत. आणि मेन मला तर उन्हाने खूप छान अशी साथ दिली आणि उन्हामुळेच माझं अर्धं जास्त जे काम होतं ना ते न पूर्ण होऊन गेलेलं होतं. कारण जर ऊन नसतं ना तर परत त्या कपड्यांना सुकवायचा प्रॉब्लेम आला असता, पाऊस जर असतं तर आतमध्येच फॅनखाली सुकवावं लागलं असतं. तर ते एक गोष्ट माझी चांगली होऊन गेली. तर म्हणजे तर कपडे वगैरे सर्व मी सुकायला टाकले आणि त्यानंतर थोडा वेळ आराम वगैरे केला, जसं की जेवण वगैरे केले, भांडे वगैरे घासले आणि थोडा वेळ बसलेच. तर संध्याकाळचे चार वाजले. मग काय थोडा वेळ शशी उठली, तिला जेवण वगैरे भरवलं आणि तिच्या मागेच माझा अर्धा तास गेला. तर तेवढं साडेचार झाले आणि मग काय म्हटलं चला आता चांगल्या प्रकारे कपडे सुकून झाले असतील. तर सर्व जे कपडे आहेत ते मी खाली घेऊन आली आणि कपडे आणल्यानंतर आता सर्वांच्या घड्या वगैरे करून ठेवते. सर्वात आधी तर उशीच्या कवर वगैरे होत्या त्या त्यांना घालून दिल्यात. सोबतच गाद्या वगैरे ज्या होत्या त्या आणायच्या राहू दिला. म्हटलं कसं ऊन होतं सध्या, म्हटलं त्या थोडं रात्रीच्याच आणायच्या, जेणेकरून थोडं त्यांना ठोकठाक करून आणलं म्हणजे जर धूळ वगैरे राहते त्यामधले तेही निघून जाईल. आणि अजून अर्धा दोन एक तास त्यांना थोडं बाहेरच ठेवलं म्हणजे त्यातला अजून काही वास असेल तो पूर्णपणे निघून जाईल. तर मी त्यासाठी गाद्यावरतीच राहू दिला. म्हणून काय ज्या बेडशीट वगैरे ते सर्व होतं त्याचे सर्वांचे मी ते इथं घड्या वगैरे करून घेतल्या. आणि शचीचं जेवण झालेलं होतं. तर आता काही काम करत होत्या बाहेर, तर शची आणि तिची आजी दोघं बाहेर बसलेल्या होत्या. तर आता काहीतरी निसाईचं काम करत होत्या. तर बाईचं काय आज चालू होतं, आई तू निसते का, तर मी झाडून काढते. त्या निसत होत्या, बा खाल्या टाकत होत्या आणि शची झाडू घेऊन बाहेरचं झाडत होते. तर दोघांचीच कामं सुरू होते आणि माझं चालू होतं पटपट कामं आवरायचं. कारण लवकर कामं आवरलं तर एक फायदा असा होतो, म्हणजे टाईम तर मला मिळतच नाही. लवकर कामं आवरत की उशिरा आवरत माझा टाईम कुठं जातो काही कळतच नाही. कारण ज्याही दिवशी मी लवकर कामं करून घेते की असं वाटतं आता कामं लवकर झाले, दुसऱ्या एक्स्ट्रा काही गोष्ट करायला टाईम मिळेल, पण तसं काही होत नाही. त्या दिवशी शचीमध्येच माझा एक दीड तास शिल्लक जात असतो. पण ज्यांच्या घरी छोटं बाळ वगैरे नाही आहे त्यांनी जर लवकर कामं आवरले ना तर शिल्लकचा जो वेळ आहे तो आपल्याला दुसऱ्या काही गोष्टीमध्ये घालायला मिळतो. तर चला आता माझंही जे कपडे वगैरे आहे ते इथं घड्या करणं चालू आहे. पण थोडाफार आराम केला ना तर शरीर थकल्यासारखं वाटत नाही. नाहीतर काय होतं खूपच थक, कारण आपण कंटिन्यू सकाळपासून चालू राहिलो ना तर आपल्याला जसं जसं संध्याकाळ होत चालते तसं तसं आपली एनर्जी संपत चालते आणि आपल्याला थकवा जाणवायला सुरुवात होत असते. तर म्हणून तसं व्हायला नको म्हणून मी थोडा वेळ बसत उठत बसत उठत कामं करत असते की जेणेकरून म्हणजे बसून का हो ना पण कामं केल्या ना तर तेवढा थकवा जाणवत नाही. म्हणून थोडं बसत उठत बसत उठत मी जे माझे काम आहे ना ते करत असते. आज मी शिल्लकचेही कपडे धुतले होते, जसं की आता हे बेडशीट वगैरे हे तर तर निघलेच होते, पण त्या व्यतिरिक्तही जसं आता दोन चार दिवस कंटिन्यू पाऊस होता तर शचीच्या बाबाचे दोन तीन ड्रेस पडलेले होते, शचीचे काही ड्रेस होते आणि माझेसुद्धा इकडे तिकडे जायचे दोन तीन ड्रेस जमा झालेले होते. तर ते शिल्लकचे कपडेही मी आज धुवून काढलेले होते, कारण ऊन जा छान दिसलं मला म्हणून मी नंतर हे कपडे धुतलेले होते. तर आता सर्व जे कपडे वगैरे आहे ते घड्या वगैरे करून झाले आहेत. आणि हे बघा आपण बघू शकता आता जे रूम आहे ते पूर्ण अशी क्लीन करून झालेली आहेत. सोबतच शचीचे खेळणे वगैरे सुद्धा मी धुवून काढले, कारण मी तुम्हाला आधी सांगितलं की ते खेळण्यांना सुद्धा बुरशी लागली होती. तर त्याचे खेळणे वगैरे आणि जे टेडी वगैरे होते ना ते जास्तच बुरशी चढल्यासारखे झाले होते, कारण जे प्लॅस्टिकचे होते ते ना काही एवढी बुरशी चढली नव्हती, पण जे टेडी होते ना म्हणजे सॉफ्ट टॉईज होते त्यांना जास्त बुरशी चढली होती. आपण बघू शकता त्या दिवशी मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की ते किती काळीशार असं हे जी डॉल आहे ती झाली होती आणि आज बघू शकता आपण धुतल्यानंतर किती छान दिसत आहे, असं वाटतं की नवीच आहे. शचीला सकाळपासून बरं नव्हतं तर ती झोपून झोपूनच होती आणि आता संध्याकाळपासून थोडं तिला बरं वाटत आहे. तर बाईचे आता गप्पा गोष्टी आणि खेळणं सुरू आहे. चला तर आता मी सुद्धा शचीसोबत थोडा टाईम स्पेंड करते आणि हा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.